स्वाध्याय इयत्ता सातवी विषय इतिहास धडा पाचवा स्वराज्य स्थापना प्रश्न पहिला गटात न बसणारा शब्द शोधा एक पुणे सुपे चाकण बंगळूर उत्तर बंगळूर दोन फलटणचे जाधव जावळीचे मोरे मुधोरचे घोरपडे सावंतवाडीचे सावन, उत्तर फलटणचे जाधव तीन तोरणा मुरुंबदेव सिंहगड सिंधुदुर्ग उत्तर सिंधुदुर्ग प्रश्न दुसरा चला लिहिते होऊया एक शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी केलेले विविध संस्कार लिहा उत्तर शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाईंनी केलेले संस्कार एक शील दोन सत्यप्रियता तीन वाक्चातुर्य, चार दक्षता पाच धैर्य सहा निर्भयता सात शस्त्रप्रयोग आठ विजयाकांक्षा नऊ स्वराज्याचे स्वप्न दोन शिवाजी महाराजांनी स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली उत्तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम व दिशांचा प्रदेश मावळ भागात येत असे हा प्रदेश डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्यांचा असल्यामुळे दुर्गम होता या भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली तीन शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा उत्तर एक येसाजी कंक दोन बाजी पासलकर तीन बापूजी मुदगल चार नरेकर देशपांडे बंधू पाच काऊजी कोंढाळकर सहा जीवा महाला सात तानाजी मालुसरे आठ कान्होजी जेधे नऊ बाजीप्रभू देशपांडे दहा दादाजी नरसप्रभू देशपांडे प्रश्न चौथा शोधा आणि लिहा एक राजांना स्वराज्य संकल्पक का म्हणतात उत्तर शहाजीराजे स्वतः श्रेष्ठ राजनीतिज्ञ आणि पराक्रमी होते दक्षिणेकडील मोठा प्रदेश जिंकल्यामुळे त्यांचा मोठा दरारा होता परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची तीव्र इच्छा होती त्यासाठी शिवरायांना राजा बनण्यासाठी त्यांनी उत्तम शिक्षण देण्याची व्यवस्था केली होती म्हणूनच शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात दोन शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले उत्तर शिवरायांनी कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकली या पश्चिम किनारपट्टीवर सिद्धी पोर्तुगीज व इंग्रज या परकीय सत्तांची ठाणी होती या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपले प्रबळ आरमार उभारले पाहिजे याची शिवरायांना जाणीव झाली म्हणून शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिले तीन शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला उत्तर शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने पाठवलेल्या सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला होता त्याचवेळी मुघल सम्राट औरंगजेब याने त्यांच्यावर चाल करण्यासाठी शाहिसे खानाला पाठवले वेढ्यातून सुटका करून महाराज विशाळगडावर पोहोचले त्यावेळी शाहिसे खानाने पुणे प्रांतावर स्वारी केली एकाच वेळी आदिलशाही आणि प्रबळ मुघलशाही या दोन सत्तांशी लढा देणे योग्य होणार नाही हे लक्षात घेऊन शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह हो केला चार शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निसटले उत्तर सिद्धीच्या वेढ्यातून बाहेर पडणे अशक्य झाल्यावर शिवाजी महाराजांनी सिद्धीशी समेटाची बोलणी सुरू केली त्यामुळे वेढा शिथिल झाला व याचा फायदा महाराजांनी घेतला त्यांच्यासारखा दिसणारा शिवाकाशीत हा तरुण महाराजांची वेशभूषा करून पालखीत बसला पालखी राजदिंडी दरवाजातून मुख्य रस्त्याने बाहेर पडली दरम्यान शिवाजीराजे सहकार्यांबरोबर अवघड वाटेने गडाबाहेर पडले व वेढ्यातून निसटून विशाळगडाकडे गेले